नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली अडुसष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती सांगली आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगणा आवक आली तीन क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये जात आहे. लोक.